गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आजच्या घटकामध्ये हा सोपा घटक आहे, अवघड यात अजिबात नाही, सहज समजण्यासारखा आहे. फक्त यात मुलांची चूक कुठे होते की ते परत परत सराव करत नाहीत. आज बघितलेला अभ्यासाचा व्हिडिओ तुम्ही परत एक महिन्याने पंधरा दिवसांनी पुन्हा बघितला पाहिजे, म्हणजे रिवाइज होईल. ठीक आहे, चला आपण समजून घेऊ. घरदर्शक शब्द आपल्याला आज बघायचे आहेत. घरदर्शक शब्द भाषेमध्ये, भाषेत यावर प्रश्न असतो पेपर फर्स्ट मध्ये. तर प्रश्न आपण वाचू आणि मग समजून घेऊ. चुकीचे घर दाखवणारी जोडी ओळखा म्हणजे काय? तुम्हाला यामध्ये चार जोड्या दिलेल्या दिसत आहेत खाली, आणि यात ज्या प्राण्याचं घर चुकीचं आहे त्याचं घर ओळखायचं, म्हणजे एक कुठलं तरी चुकीचं दिलेलं आहे आणि तीन जोड्या बरोबर आहेत. याचा अर्थ तुम्हाला प्राण्यांचे बरोबरचे घर माहित असायला हवे. समजले? आधी प्रश्न बघू मग चर्चा करू. घोडा, घोड्याच्या घराला काय म्हणतात? पागा. बरोबर आहे का? हो. सापाच्या घराला बीळ, त्यानंतर कोंबडीच्या घराला खुराडे. तुम्ही जर तिसरी चौथीला पेपर दिलेला असेल तर तुमच्या लक्षात येईल हे सगळे घटक तिसरीच्या मुलांसाठी उपयोगाचे आहेत. चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी सगळ्याच याच्यामध्ये पहिली ते आठवी पर्यंत तुम्ही कोणत्याही परीक्षा देत असाल, मंथन असाल, महात्मा फुले असेल, लक्षवेध असेल किंवा तुमचे विद्या विद्यावर्धिनी असेल, रयत माऊली असेल, सगळ्या याला फायदेशीर आहेत. ठीक आहे. बघा, ससा हा ढोलीत राहत नाही, ससा हा जमिनीत राहतो, जमिनीमध्ये घर करतो, त्याच्या घराला बीळ म्हणतात, तो सापासारख्याच याच्यात राहतो. आणि ढोलीत कोण राहतं हा प्रश्न आहे. मग ढोलीत राहतो पोपट. कोण राहतो? पोपट. झाडाला ढोली म्हणजे काय? तुम्ही जर एखादं झाड बघितलं, झाडाच्या खोडावरती जर असं गोल एखादं होल असलं आणि इथं पक्षी येऊन बसतो आणि तो आत जातो, ह्याला म्हणतात ढोली. समजले? झाडाच्या ह्याच्यामध्ये पोकळ केलेला भाग. सुतार पक्षी काय करतो? झाडावर बसतो. तुम्ही खेड्यातले असाल तर तुमच्या लक्षात येईल, टक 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 चोचीने त्याला खड्डं पाडतो, ती त्याची ढोली असते. समजले? चला आता आपण पीडीएफ मध्ये समजावून घेऊ घरदर्शक शब्द. तर तुमच्या समोर बघा आता वेगवेगळ्या घरांची नावे आहेत. उंदराचे काय असते बघा, बीळ. उंदराचे काय असते? बीळ. मग आता आपण बीळ कुणा कुणाचे आहे ते बघू. ठीक आहे, बीळ कुणा कुणाचे आहे? उंदराचे बीळ. ओके. त्यानंतर त्यानंतर कुणाचे आहे? अं, सापाचे आहे का इथं काही दिलेलं? सापाचं नाही. ठीक आहे. बघा आता उंदीर, उंदीर जर असेल तर त्याचं बीळ, सापाचे बीळ. ठीक आहे. अजून त्यानंतर आपण बघितलं हत्ती, याचं सश्याचं सुद्धा बिळ असतं. ठीक आहे, ससा सुद्धा बिळात राहतो, म्हणजे हे प्राणी बिळात राहतात तीन. पुढे कोळ्याचे जाळे. कोळी म्हणजे काय? <clears throat> कोळी म्हणजे काय? कोळी म्हणजे स्पायडर. तुम्ही भिंतीवरती जी कातीन बघितली का? कातीन भिंतीच्या बाजूला कोपऱ्यात किंवा जिथं आडगळ असते, जिथं कोणी जात नाही त्या ठिकाणी जाळे करते बघा, त्याला म्हणतात कोळी. तो कोळी काय करतो? अशा प्रकारचं जाळं विणतो. तो भिंतीवरती असं दाट जाळं विणतो, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने विणतो आणि त्याच्यात बरोबर तो इथं कोपऱ्यावर बसतो. तिथं एखादा किडा येऊन गुंतला की हा कोळी त्याला येऊन फस्त करतो. हे मी मुद्दाम चित्र काढून दाखवलं कारण तुमच्या स्मरणात राहावं. ह्याला म्हणतात कोळ्याचे जाळे. कोळ्याचे जाळे आलंय लक्षात? ठीक आहे. पुढे चिमणीचे घरटे, हे सोपं आहे, बघितलेलं आहे सगळ्यांनी, चिमणीचे घरटे. मधमाशीचे पोळे. आता तुम्ही शहरी भागात असाल तर तुम्हाला मधमाशी एवढ्या दिसत नाही, पण मोठमोठ्या जुन्या इमारतींना बघा असे मधाचे पोळे लागलेले असतात, हजारो माशा असतात. मधमाशांमध्ये राणी माशी एकच असते एका पोळ्यात आणि कामकरी मात्र हजारो लाखो असतात. <clears throat> या कामकरी माशा काय करतात? या फुलांच्या फुलांमध्ये जेव्हा फुलं उमलतात त्याच्यामध्ये परागकण असतो, परागकणांमध्ये जेव्हा मधु म्हणजे मध तयार होतो, मधाचा समानार्थी शब्द आहे मधु, तर तो मध तयार होतो, त्या तिथं जाऊन त्यांची जी शुंडिका असते, शुंडिका म्हणजे काय, प्रत्येक फुलपाखराला मधमाशीला शुंडिका असते म्हणजे सोंड असते, ती सोंड आतमध्ये टाकतात आणि त्यातला पराग आकृष्ट करून घेतात, मध, तो मध घेऊन येतात आणि पोळ्यात टाकतात. त्यांचं जे घर असतं त्या मधमाशांच्या घराला म्हणतात पोळे. काय म्हणतात? पोळे. ठीक आहे. वाघाची गुहा, इंग्लिशमधून याला आपण डेन म्हणतो. ठीक आहे, डेन, डेन म्हणजे काय? गुहा, वाघ गुहेत राहतो. पुढचं बघू, कावळ्याचे घरटे, चिमणीचे घरटे आहे, कावळ्याचे घरटे आहे. घरटे बघा कोणाचे, चिमणी आणि कावळा या दोघांचे घरटे. ठीक आहे. त्याच्यानंतर पक्ष्याचे घरटे, सगळे पक्षी जे असतात ना त्या सगळ्या पक्ष्यांचे घरटेच असतात. म्हणजे तुम्हाला कॉमनली विचारलं जाईल, आता तीन पक्षी दिलेत आणि यापैकी चुकीची जोडी ओळखा, तिन्ही पक्ष्यांचे याच्यात घरटे घरटे दिले, मग तुम्हाला काय म्हणावं लागेल? तिघांचे घरटे, जे चुकीचं असेल ते वेगळं. गाईचा गोठा, खेड्यातल्या मुलांना चांगलं माहिती आहे, गाईचा, बैलांचा, म्हशीचा, त्याच्यानंतर बकऱ्यांचा, यांच्या ह्या सगळ्यांना गोठ्यात बांधतात. पोपटाचा पिंजरा किंवा ढोली, मी ढोली आधीच सांगितलं, पिंजरा म्हणजे काय तो तुम्हाला माहितीच आहे. पिंजऱ्यात कोंडलेला कुठलाही पक्षी आनंदी नसतो. कुठल्याही पक्षाला पिंजऱ्यात कोंडू नका. तुम्हाला जर दिवसभर एकाच वर्गात कोंडून ठेवलं तर, तुम्हाला जर एका छोट्याशा खोलीत जाळीच्या ह्याच्यात बांधून ठेवलं तिथं खायला दिलं तर आवडेल का? नाही. तशाच प्रकारे कुठल्याही पक्षाला पिंजऱ्यात कोंडू नका. कुठं पक्षी दिसला, कोणी कोंडलेला असेल त्याला सोडून द्या आणि जाऊ द्या. हम्म मुक्त करा. पक्षी हा मुक्त जीवन जगण्यासाठी आहे. माणसाचे घर, हत्तीचा अंबारखाना, हत्तीचा अंबारखाना. याआधी आपण जो व्हिडिओ बघितला किंवा तयार केलेला घटक आहे, तुम्ही अभ्यासला असेल तर माहिती आहे, पिल्लूदर्शक शब्द. यामध्ये आपण बघितलं होतं हत्तीच्या ह्याला पिल्लू पण म्हणतात आणि करब म्हणतात. आणि हत्ती जिथे राहतो, जिथं त्याला ठेवतात त्याला अंबारखाना म्हणतात. खूप मोठी उंच शेड असते ती, शेड केलेली, कारण हत्ती काही छोटा प्राणी नाही. मोठ्या शेडमध्ये त्याला ठेवतात. समोर जमिनीवरती एक खिळा किंवा ओंडका असतो आणि त्याच्या पायाला साखळी बांधलेली असते त्या ओंडक्याला, जमिनीत गुंतवलेल्या, आणि ती हत्तीच्या पायाला असते. त्यामुळे हत्ती जात नाही त्याचा पाय बांधल्यामुळे. त्या ठिकाणाला म्हणतात अंबारखाना. मी इंग्लिशमधून सुद्धा आपल्याकडे प्रॅक्टिस सेट तयार केलेला आहे, त्यात तुम्हाला याचं चित्र बघायला मिळेल. आपल्या चॅनलवरती होम म्हणून आहे, ॲनिमल अँड his home, त्याच्यामध्ये तुम्ही हे बघू शकता. ठीक आहे, चित्रासहित आहे. कोंबडीचे खुराडे, कोंबडीचे खुराडे इंग्लिशच्या ह्याच्यात गेल्यानंतर वही आणि ते सोबत ठेवत चला व्हिडिओ बघत असताना, आणि काढून ते लिहून घेत चला. ठीक आहे, कोंबडीचे खुराडे, हे खुराडे तुम्ही बघितले का? आता मोठमोठ्या पोल्ट्री असतात, पोल्ट्रीमध्ये हजारो कोंबड्या ठेवतात, पोल्ट्री सुद्धा शब्द येऊ शकतो. घोड्यांची पागा किंवा तबेला, बघा घोड्यासाठी दोन शब्द आहेत, घोडा पागा म्हणजे घोडे बांधण्याची जागा, आणि तबेला, तबेला म्हणजे सुद्धा घोड्याला बांधतात. पुढे मुंग्यांचे सापाचे वारूळ. आता साप हा स्वतः कधीच वारूळ बांधत नाही. वारुळाचं चित्र तुम्ही नेटवर सर्च करा, त्या मुंग्या बांधतात. मुंग्या ह्या सुद्धा कामकरी मुंग्या असतात, त्याच्यात राणी मुंगी असते, ती अंडे देते आणि कामकरी मुंग्या पाऊस आला की त्या बाहेर येतात, पाऊस येण्यापूर्वी भरपूर अन्न जमा करतात आणि आपल्या वारुळात नेऊन ठेवतात पुढच्या येणाऱ्या पिल्लांना खाण्यासाठी. त्या कामकरी मुंग्यांची सतत लगबग असते, ते इकडून तिकडे धावत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना रस्ता कसा सापडतो, त्या धावताना काही रसायनांचे कण सोडतात, त्या कणांवर बरोबर परत आपल्याच घरी जातात. आलं लक्षात? मग अशा प्रकारे मुंग्या. जगात सगळ्यात जास्त वजन उचलणारा प्राणी किंवा कीटक कोणता आहे? कुठल्या प्राण्याला सगळ्यात जास्त वजन उचलता येतं? हत्ती. चार पर्याय देतो, हत्ती, उंट, बैल का मुंगी?
मुंगी जगात सगळ्यात जास्त वजन मुंगी उचलते. मुंगी स्वतःच्या वजनापेक्षा सोळा पट वजन उचलते. म्हणजे मुंगी एवढी एवढी बारीक असते आणि एवढा मोठा साखरेचा खडा सुद्धा नेऊ शकते. मग हत्ती एवढा आहे तो त्याच्यापेक्षा जास्त वजन उचलू शकतो का? नाही. अशा अर्थाने मुंगी जास्त उचलते. घुबडाची <clears throat> ढोली, घुबडाची ढोली, ठीक आहे. बघा मग ढोली दोन तीन पक्ष्यांची झाली, पोपटाची सुद्धा ढोली झाली आणि घुबडाची पण ढोली झाली. समजले? अशा प्रकारे आपण प्राण्यांची घरं समजावून घेतली, प्राणी आणि पक्ष्यांची. आता आपण सराव संच बघू. त्यामध्ये बघा बरं, प्रश्न पहिला आहे, योग्य पर्यायाची निवड करा. पक्ष्याच्या घराला काय म्हणतात? आपण बघितलं सगळ्या पक्ष्यांच्या घराला काय म्हणतात? पोळे ते मधमाशांचे आहे, मधमाशी, मधमाशी. पिंजरा तो पोपटाचा आहे, पोपट. आणि जाळे ते कोळ्याचे आहे. मी मुद्दाम रिपीट करतोय, तुमचा सराव व्हावा, तुमच्या कानावरून जावं म्हणून. व्हिडिओ झूम करून बघा, स्पीड वाढवू नका, ठीक आहे. कोळ्याचे जाळे. मग घरटे कुणाचे आहे? पक्ष्यांचे, सगळ्या पक्ष्यांचे घरटे. चिमणीचे घरटे, कावळ्याचे घरटे, मोराचे घरटे, पण मोर मात्र मोठ्या झाडावर राहतो. हम्म पुढे उंदराच्या घरास काय म्हणतात? काय म्हणतात उंदराच्या घराला? आपण आधी सुद्धा बघितलं असेल. उंदराच्या घराला काय म्हणतात? वारूळ नाही, त्याला तर मुंग्या राहतात. गुहा, त्याच्यात तर वाघ राहतो. ढोली, ह्याच्यात पोपट राहतो. मग बीळ, उंदराच्या घराला बीळ म्हणतात. यात साप सुद्धा राहतो आणि ससा पण राहतो, ठीक आहे. पुढे घोड्यांना ठेवतात ती जागा कोणती? घोड्यांना ठेवतात ती जागा कोणती आहे? घोडा, घोड्याला ठेवतात ती जागा घोडा म्हणता येईल का? नाही. तबेला, हो तबेला म्हणता येईल. ढोली पोपटाची, अंबारखाना हत्तीचा. मग घोड्याला ठेवतात ती जागा तबेला. समजले? पुढे पुढचा प्रश्न बघू. ओके, ठीक आहे. यामध्ये जेवढे प्रश्न होते आपण ते संपवलेत. आता आपण पुढचे प्रश्न बघू. तर आता स्क्रीनवर आपण तीन प्रश्न लिहिलेले आहेत. बघा तुम्हाला दिसतंय. खोपा कोणाचा? घुबडाचा आहे का? नाही. घुबडाची ढोली आहे, पोपटाची ढोली किंवा पिंजरा. मग साळुंकी नाही. मग खोपा कोणाचा आहे? सुगरणीचा. कोणाचा आहे? सुगरणीचा. कारण एक गाणं आहे, बहिणाबाई चौधरी यांचं असा खोप्यामध्ये खोपा सुग रणीचा ग चांगला, ती जी कविता आहे ती आपल्याला आधी पण होती, तुम्हालाही सापडेल तुम्ही नेटवर सर्च केलं तर, खोपा सुगरण. त्यानंतर कोकिळा कुठे राहते बघा बरं, कोकिळा कोकिळा घरट्यात राहते का? नाही. गोठ्यात नाही, खोप्यात नाही. आपण खोपा बघितला सुगरणीचा, मग कोकिळेचं घरटं असतं. काय असतं? कोकिळेचं घरटं असतं. ठीक आहे, कारण कावळा सुद्धा कशात राहतो? घरट्यात, चिमणी घरट्यात. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न आहे, पोळे हे कोणाचे घर आहे? पोळे घर कोणाचे आहे? फुलपाखरांचे आहे का? नाही. मुंग्यांचे, त्यांचं वारूळ असतं. मधमाशांचे, हो, पोळे हे मधमाशांचे आहे. कोळ्याचं आहे का? नाही, त्यांचं जाळं असतं. समजले? मग पोळे कोणाचे आहे? मधमाशांचे. ओके, चला आपण तीन प्रश्न बघितलेत, आणखी तीन बघू. तुमच्या समोर पुढचे तीन प्रश्न आहेत. आता आपण हे तीन बघितले, पुढचे बघू. चौथा प्रश्न वाचायचा आहे, झूम करूनही वाचता येईल तुम्हाला. गुहेत कोण राहते? गुहेत कोण राहते? बघा बरं, घोडा राहतो का? नाही. त्याच्यानंतर कोण राहतंय? घोडा राहत नाही, मग अजून कोण राहतं? सिंह. कोल्हा राहतो का? नाही. अस्वल राहतं का? नाही. सिंह गुहेत राहतो, बरोबर, सिंह किंवा वाघ. ठीक आहे, पुढे पुढचा प्रश्न, पुढील पैकी कोणता निवारा नैसर्गिक आहे? पुढील पैकी नैसर्गिक निवारा कोणता? आता हा घटक तुम्हाला समजून घ्यायचा आहे. याच्यावरती प्रश्न परीक्षेला आला होता बघा, बऱ्याच वेळी प्रश्न आला होता. त्यानंतर दोन हजार अठराच्या एकोणीसच्या परीक्षेत सुद्धा होता. ठीक आहे, पुढील पैकी नैसर्गिक निवारा कोणता? नैसर्गिक म्हणजे काय? जो निसर्गापासून तयार झाला. आता बघा, गुहा, बरं ठीक आहे, पिंजरा निसर्ग तयार करतो का माणूस? माणूस तयार करतो, म्हणून हा नैसर्गिक नाही. खुराडे आपोआप तयार होते का? नाही, आपल्याला बांधावं लागतं, म्हणजे हे नैसर्गिक नाही. गोठा माणसं तयार करतात, शेतकरी काय करतो? शेड आणतो, पत्रे आणतो, लोखंड वगैरे लावतो, सगळं तयार करतो. किंवा मग लाकडाचा गोठा तयार करील, त्याच्यावरती पाचट टाकील ऊसाचं सगळं. मग हे तीनही निवारे नैसर्गिक नाहीत. निसर्गाने गुहा मात्र नैसर्गिक असतात. कशा? एखादा खडक आहे, टेकडी आहे, त्या टेकडी खाली कपारी खाली जिथं जागा असेल तिथं वाघ बसतो, तिथं सिंह बसतो, त्या निवाऱ्याला म्हणतात नैसर्गिक. आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे जर प्रश्न विचारला तर गोंधळून जायचं नाही, नीट समजून घ्यायचं की हा निवारा माणसाने तयार केलाय की आपोआप तयार झाला. आता घरटे जर असेल पक्ष्याचे तर आपोआप तयार होते का? नाही. पण चिमण्या काय करतात बघा, घराची जी कडकपार असते ना त्या कपारीत सुद्धा त्या राहतात, पण तिथं पण त्या असे त्याचं ते कापसाचे तुस गवत वगैरे घेऊन जातात आणि तिथं मोकळी चांगली जागा करतात, त्याला घरटच म्हणतात. समजलं? पण गुहा मात्र नैसर्गिक असते. ओके, चला आता आपण सहा प्रश्न बघितलेले आहेत.
तर अशा प्रकारे आपण घरदर्शक शब्द समजावून घेतलेले आहेत. घरदर्शक शब्द हा घटक आपला इथं संपलेला आहे, पण परीक्षेमध्ये विचारला जातो, सोपा घटक आहे, चूक होऊ नये यासाठी घटक पुन्हा पुन्हा बघा. ठीक आहे, चला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये कळवा काही अडचण असेल तर, आणि परीक्षेचे प्रश्न सोडवायला सुरुवात करा. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.